Hi friends, welcome back to Trendy Fashionista. आजच्या या मॉडर्न जगात साडीने आपले वर्चस्व टिकून ठेवले आहे. याचे कारण नवनवीन आणि सुंदर पॅटर्नच्या साड्या, आकर्षक, मनाला मोहून टाकतील असे साड्यांचे प्रकार आणि कलर्स आणि सॉफ्ट स्मूथ टचअपचे साड्यांचे फॅब्रिक. त्यामुळेच हल्ली साड्या इतक्या लोकप्रिय आहेत. तर मैत्रिणींनो, तुम्ही देखील नवीन साडी खरेदी करणार असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण आजच्या या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या राजेश्वरी साड्यांचे लेटेस्ट कलेक्शन घेऊन आलेले आहे. सध्या अशा राजेश्वरी कॅटलॉगच्या साड्या खूपच ट्रेंडिंग आहेत. ही साडी शायनी शिफॉन फॅब्रिकमध्ये असून प्रिंटेड वर्कची आहे. थ्रेड जॅकवर्ड वर्क या साडीच्या बॉर्डरवर आपल्याला पाहायला मिळते. ग्लिटरिंग टचअपचा सुंदर सेक्विन ब्लाऊज या साडीवर येतो. कॉन्ट्रास्टिंग कलरमध्ये हा ब्लाऊज असून सुरेख लुकचा आहे. हल्ली अशा पॅटर्नच्या साड्या नेसणे महिला अधिक पसंत करतात, कारण या साड्या हलक्या फुलक्या असतात आणि दिसायलाही स्टायलिश आणि मॉडर्न दिसतात. शिवाय अशा पॅटर्नच्या साडीसोबतचे ब्लाऊज लुकने अप्रतिम आणि सुंदर असतात, त्यामुळे ओव्हरऑल लुक हा कमाल दिसतो. या साडीची किंमत एक हजार दोनशे पन्नास रुपये आहे. जर तुम्ही एखाद्या टीचर असाल, वर्किंग वुमन असाल तर अशा साड्या तुमच्यासाठी बेस्ट आहेत डेली यूजसाठी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवनवीन ट्रेंडी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.